हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय जेवण झालं नाही अजून, जेवण करायचं आहे आपल्याला. <coughs> होय मायरे, झोपच येते तिला बघा. तर मित्रांनो, मायरोला आणली होती लस्सी. निमगावला गेलो होतो मित्रांनो. तर उद्याच्याला आपल्याला राहत्या कामावर जायचंय म्हणल्यानंतर निमगावला गेलो होतो. तर मायरोला काय खायचं होतं? मायरो, काय खायचं होतं तुला? लस्सी वेपर्स खायचं होतं. तर लस्सी वेपर्स आणलं होतं का? खाल्लं का?
तुम्हाला पण ठेवलंय.
वेपर्स ठेवलं मग आणखी मला खायला.
आणू का?
आणखी.
मम्मी, पप्पा, वेपर्स कुठं आहे गं?
पुढं तो तिथं वर आहे, वर. तिथं पाणी.
काका, वेपर्स.
हा बघा, वेपर्स आणलेला आहे.
काढून तर टाकू.
लस्सी खाल्ली का? तर मित्रांनो, नरड दुखत होतं म्हणल्यानंतर गोळ्या पण आणल्या येताना. <coughs> एक गोळी खाली म्हणलं, नरड तोडलं तोडतंय म्हणलं, आणली होती मग गोळी खाल्ली. आता उद्याच्याला जायचंय कामाला म्हणल्यानंतर मित्रांनो, आवाज सुद्धा फार फार गेलाय.
दुखते.
पाणी गिळताना सुद्धा दुखतंय नुसतं. मग उपास सोडायचा या आता. आज मग 4:30 वाजता फराळीचं खाल्लं होतं, पण म्हणलं जेवून आपलं झोपावं, कारण की उद्याच्याला पहाटच जायचंय म्हणल्यावर सकाळ सकाळ जायचंय. यायचं परत मित्रांनो माघारी 2-4 दिवस काम करून. आता सीझन आहे तवर तर काम अशीच असते, नसल्यावर मग काहीच नाही. आणि एकदा पाऊस पाणी जर आखाड चालू झाला तर मग पाऊस काय बंद असतो का? त्यामुळं करत राहायचं. टमाटा आणलं होतं, कोथमीर आणली होती, पनीर आणलं होतं मित्रांनो, पनीरची भाजी आहे. आणि पिंकीनं अजून काय आणायला लावला होता? खवा. <coughs> खव्याचं काय करायचंय पिंकीला काय माहिती, काय तिच्या डोक्यात येईल तसं करत बसते ती.
आता मासिक आलं नाही काय?
हा
मासिक.
हा, महिना जेवण आलंय ना.
म्हातारे आल्यावर म्हातारीला जेवायला होतं.
मी अगोदरच येणार आहे, संध्याकाळच येतो.
संध्याकाळचं येतानाच गुलाबजामुनचं पाकिट घेऊन.
पप्पा पाण्याचा 10चा ठोकळा मला पण दिला.
हा होय,
जाताना मी त्या दुकानाला
10चा टोकला होय.
बरं बाळा, ते येताना टोपलं की टोपलं की जेवण.
10च काय
भाऊजी कुठे गेले?
काय माहिती कुठं गेला.
जेवायचं नाही, उपास सोडायचं.
काय ग
अगं की टोपलं की तांब्या खाली ठेव.
बस परत घेतो थोडं <coughs> थोडं दे, <coughs> परत घेतो.
ते भाजी केले
मस्त असं पिंकीनं पनीरची भाजी बनवलेली आहे. तर या तुम्ही पण जेवण करायला, मला पण उपवास सोडायचा आहे.
तरी कच्चा मसाला टाकायला लागला.
आता मस्ती म्हणती जाऊ नको मित्रांनो, पण काय करायचं, जाणं तर गरजेचंच आहे की आपल्याला,
कुठं गेला काय माहित,
आपल्याच परपंचासाठी बरं होईल.
कुठं गेलं काय माहित.
का जाऊ दे, जायचं तिकडं घरी बसायला जायचं.
ओली चपाती आहे ना, आता ते केलेलं आहे ना ग.
परत डाळिंबीचा सीझन होईल, डाळिंब भराय जायला, व्यापाराला द्यायला. हवा पिंकनं काय केलं मस्त झालं.
पनीर भाकरी आणि भात आहे भाऊ बहिणीने, या जेवण करा.
देवाला ठेवला का?
जेवायला नाही
देवाला ठेवा.
खराब करतो.
<coughs> मला तर खात लागतो. पाण्याचा तांब्या भरून माहिती की दत्तांची मूर्ती आहे, त्यात स्वामींची मूर्ती आहे मित्रांनो. चाललंय आपलं, बसलंय सुरळ केला परत फिरून मित्रांनो.
जेवण पाण्यात तांब्या बाळा तिकडे ठेवलाय.
मस्त असं जेवण बनवलं. आता आवी कुठं गेला काय माहिती जेवायच्या टायमिंगला.
रोजच जाते ते.
खाऊन आपलं पटकीनं घर धरून बसल्यावर नाही का मित्रांनो जमत? हा.
या जेवण कराय भाऊ बहिणी. केलंय आपलं पनीर. गेल्या वेळेस मी पनीर मध्ये कच्चा मसाला टाकला होता थोडासा.
ए बा, पाणी घे ना.
माझ्या बापाला आवडत नाही कच्चा मसाला, त्यामुळे आपला नुसता मसाला पनीर केला.
तो तिथं तांब्या.
फक्त आंब्याला.
आमच्या इथं आहे काय डेअरी.
आमच्या मम्मीला लय
हवा.
अगं इथं आहे बाळा हांड्यात.
हवा मिळतो, पनीर मिळतंय.
अगं, हांड्यात. अगं समर्थ आपला आहे.
हं?
कसं काय जागाच आहे. हाय कर बाप्या, हाय कर, बाय बाय, हाय समर्थ, हाय.
मावशांना काकांना खावा जाऊ की कसला आणला.
टुकू टुकू नुसतं अंगठा तोंडात टाकून बघत बसलाय.
त्याला काही खाय येते काय बापूस.
खावा खावा जाऊ की मावशांना काकांना त्या आणल्याला
मावश्यांना खायला या.
आता ते खावा तसा तुम्ही येऊस तर.
खावा.
खावा.
होय, बनवायचं.
आता गुलाबजामुनचं पाकिट नाही त्याला
हा.
आणा म्हणलं होते तुम्हाला इथे.
सोडतो मित्रांनो उपवास.
खाली नसतं ठेवाय, देवाला ठेवल्यावर. चाललंय आपलं पनीर. हो का, भात पण बनवलाय आपला कमी जास्त. भाकरी केल्या त्या मस्त.
मस्त झालं.
हा चांगलं झालं. खडा मसाला टाकला नाही, तुम्हाला आवडत नाही. उद्या चाललंय ते भाऊ बहिणीनं राहत्या कामावर. मस्त मी म्हणते त्यांना नका जाऊ, पण ती म्हणतात लागतंय परपंचाला जावं लागल. आणि इथं काम आहे ते भाऊ बहिणीनं काम लागते ते नाही लागत असं आहे इथं. त्यामुळं राहते लांब लांब खालीच काम लागायला लागले ते.
करत राहायचं.
एवढं एवढे लेकरं ठेवून चाललं का ना कामाला उद्या
त्यांच्या विश्वास ठेवायचा
मग काय.
माणसांवर नाही,
मायरा टीव्ही कडे बघत भाऊ बहिणीनं बसली.
त्यांच्यावर मी हवाला देऊन चालू होतो.
हा देव तसं काय वाईट करणारच नाही बरं का, देव बरकतच देणार आहे. पण वाटतं एखादं हुशार मोठा माणूस असावं घरात.
पोटाच्याच माग चाललो मी.
आता तुम्ही तर बघितलं भावाची करतो का आणखी घरी नाही तर कुठं गेलं दिवसभर आणि परत आणखी आता आणखी किती वाजले ते आता 8, 9, 10 वाजत आले ते तरी घरी नाही.
खाया टायमिंगला आहे का पिया टायमिंगला आहे. हा, मला तर लई गरज असल्यावर झालंय, आता काय सांगायचं.
सांगून आणि बोलून जर डोक्यात बसत नाही तर काय गोष्टी.
बोलल्यावर एक राग येतोय मित्रांनो.
कोणी विचारलं का त्यांना आल्यावर? कारण रागाला जाते तुम्ही. त्यांना बोललं नाही करून काहीच नाही. त्यांचे त्यांच्या मनाने, पण मनाने तरी कळलं पाहिजे की आपण कुठं काय करतो.
कुणी जरी चांगलं सांगायला लागलं की राग लय झपाट्याने येतोय.
अवघड आहे त्या काही गोष्टी भावा बहिणी.
तिखट आहे.
तुला जेवढं खायचंय तेवढं खा, तिखट लागतंय तर थोडं थोडं. तर घ्या काळजी भावा बहिणीनं, भेटू पुढच्या वेळेस. मी पण जेवण करते, उपास सोडायचा आहे मला पण. Bye bye.